चला नमस्कार, हिंगोलीच्या आहात आनंदाची बातमी. हिंगोली जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील भरती जाहीर झालेली आहे. त्याची जाहिरात आलेली आहे, त्याचं वेळापत्रक आलेलं आहे, फॉर्म भरायची सुद्धा तारीख, संपूर्ण डिटेल माहिती आलेली आहे. पात्रता काय, अभ्यासक्रम काय, वय किती आहे आणि कोण आहे ज्याला पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरता येणार आहे. कुठला जिल्हा? हिंगोली. सध्या सुरू आहे बीड जिल्ह्याची, आता हिंगोलीची आली, लगेच तुमची दहा ते बारा दिवसांनी छत्रपती संभाजीनगर पोलीस पाटील जाहीर होणार. आता हिंगोली जिल्ह्याचे असेल तर तीनशे त्रेचाळीस जागासाठी ही जाहिरात आलेली आहे. तुमचं गाव त्यामध्ये आहे का? तर अजून गाव नाही आहे, जागा आलेली नाही, सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे. आता किती जागा आहेत? तीनशे त्रेचाळीस जागा आहेत. पगार किती आहे? तर गावात राहून तुम्हाला पंधरा हजार रुपये सध्या पेमेंट आहे. सध्या पेमेंट आहे, जे पेमेंट तुमचं चार पाच वर्षांनी परत वीस हजार ते पंचवीस हजार जाऊ शकतो. ओके, चला बघूया संपूर्ण डिटेल माहिती. आपण जालन्याची पोलीस पाटील भरती घेतली त्यावर साधारणतः तीनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील आपल्या बॅच मधून झालेले आहेत. तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर लवकर आपली बॅच सुद्धा जॉईन करून घ्या. हा तुमचं वेळापत्रक दिलेलं आहे, ते वेळापत्रक पाहण्या अगोदर तुम्हाला पोलीस पाटील भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर फीस फक्त नऊशे नव्वद रुपये चालू आहे. बीडची चालू आहे, बीड सोबत तुमची सुद्धा होणार आहे. लेखी परीक्षा ऐंशी मार्काची असते आणि वीस मार्काचा इंटरव्ह्यू असतो. लेखी प्लस इंटरव्ह्यू दोन्ही तयारी करून घेतली जाते शंभर मार्काचं आणि तुम्हाला सिलेक्शनसाठी शंभर टक्के तिथं फायदा होतो. ओके, पोलीस पाटील तुम्हाला बॅच जॉईन करायची तर हा लोगो बघा वरती, मराठीमध्ये श्री अकॅडमी नाव टाका, हा लोगो दिसला, ॲप डाउनलोड करा. तसं नसेल करायचं तर हा नंबर दिसतोय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट, इंग्रजीत nine five five two six two nine five six three या नंबरला तुम्हाला पोलीस पाटील भरतीचं बॅच जॉईन करायचे असेल तर व्हॉट्सअपला हाय पाठवा, पोलीस पाटील आपल्या ॲपची लिंक पाठवली जाईल, तिथून ती डाउनलोड करून घ्या. आता येऊया तुमचं जे वेळापत्रक आहे, हे तुमचं वेळापत्रक इथं दिलेलं आहे. भरतीचा आढावा हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीस, एकूण तीनशे त्रेचाळीस जागासाठी आहे. हिंगोली जिल्ह्यातील विविध गावांसाठी पोलीस भरतीची संधी आहे. भरतीचा मुख्य उद्देश गावातील कायदा आणि सुव्यवस्था शांतता राखण्यास मदत करणे. आता तुमची संपूर्ण डिटेल इथं प्रक्रिया पाहूया. एकूण मंजूर पद सहाशे सत्तेचाळीस आहेत आणि सध्या तीनशे चार हे पोलीस पाटील गावाला आहेत. रिक्त पद किती आहेत तर तीनशे त्रेचाळीस, म्हणजे तीनशे त्रेचाळीस गावाची पोलीस पाटील निघाली आहे. त्या तीनशे त्रेचाळीस मध्ये तुमचं जर गाव असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, जिल्हा दंडाधिकारी कार्यालय हिंगोली, प्रशासकीय इमारत हिंगोली, कधीच आहे तर तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हिंगोलीचं आहे. ओके, विषय काय, पोलीस पाटील यांचं रिक्त पदे भरण्यासंदर्भात आहे. पोलीस पाटील यांचे रिक्त पदे भरण्यासंदर्भामध्ये आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील पोलीस पाटील यांचे एकूण मंजूर पदे आपण पाहिलं सहाशे सत्तेचाळीस आहे. सध्या पोलीस पाटील पदावर रुजू तीनशे चार आहेत आणि तीनशे त्रेचाळीस जागाची तुमची पोलीस पाटील होणार आहे. हे तुमचं भरती प्रक्रियेचं सगळं वेळापत्रक इथं दिलेलं आहे. बघूया वेळापत्रकामध्ये काय दिले संपूर्ण डिटेलमध्ये.
बिंदू नामावली तयार करणे आणि ती मंजूर करणं, बिंदू नामावली तपासणी करून प्रमाणीकरण करण्यात आली आहे. जाहीर नोटीस प्रसिद्ध करणे आणि गावनिहाय आरक्षण निश्चित करणे. एक जानेवारी ते पाच जानेवारी दरम्यान तुमच्या कुठल्या गावाला, तुमचे तीनशे त्रेचाळीस जे गाव आहेत या तीनशे त्रेचाळीस गावामध्ये कुठल्या गावाला कुठल्या कास्टसाठी जागा येणार आहे, महिलांसाठी कुठल्या जागा आहेत, हे तुम्हाला एक जानेवारी ते पाच जानेवारी जाहीर होणार हिंगोलीवाल्याला. त्यानंतर आरक्षणाचा आक्षेप, ठीक आहे, सहा जानेवारी ते सात जानेवारी. आता तुमच्या गावाचं आरक्षण समजा ओपनला गेला असेल, एस सी ला गेला असेल, एस टी ला गेला असेल, ओबीसी ला गेला असेल, ईडब्ल्यू एस ला, एस सी बी सी ला गेला असेल, एस बी सी ला गेला असेल किंवा एखाद्या महिलांच्या कास्टला गेला असेल, महिलांचे S C B C, E W S, ठीक आहे, ओबीसी, एन टी याला गेला असेल आणि तुम्हाला त्याच्यावर तक्रार करायची असेल की या गावचं आरक्षण या कास्टला गेलं ते आमच्या कास्टला देण्यात यावं, ती तक्रार करण्यासाठी सहा जानेवारी ते सात जानेवारी ही डेट दिली. त्याच्यानंतर जाहिरात प्रसिद्ध करणे. आता जाहिरात आठ जानेवारी ते दहा जानेवारी. जाहिरात प्रसिद्ध करणे म्हणजे काय, फायनल जाहिरात प्रसिद्ध होणार. तुमचे तीनशे त्रेचाळीस गावं कोणत्या गावामध्ये कुठल्या कास्टला पोलीस पाटीलची जागा गेलेली आहे ती जाहीर करणार आहे. कधी, आठ जानेवारी ते दहा जानेवारी. त्याच्यानंतर अर्ज मागवणे म्हणजे तुमची अर्ज प्रक्रिया, अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, फॉर्म भरायचा तुम्हाला पोलीस पाटील होण्यासाठी. तर बारा जानेवारी पासून ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत फॉर्म भरायचा आहे पोलीस पाटीलचा. त्याची पात्रता काय, अभ्यासक्रम, वय ते सगळं सांगतो, काळजी करू नका. अर्जाची छाननी करणे आणि अर्जावर यांचा प्रवेशपत्र वाटप करणे. आता तुम्ही भरलेले अर्ज ते चेक करणार, बरोबर आहेत का चुकीचे आहे, जे चुकीचे असतील ते बाद केले जातील आणि मग तुमचं हॉल तिकीट सुद्धा येणार आहे तुम्हाला कधी, सत्तावीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. आणि तुमचा पेपर होणार आहे लेखी पेपर ऐंशी मार्काचा, कधी, तर आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा ऐंशी मार्काचा तुमचा लेखी पेपर आहे. आणि इथं तुम्हाला सिलेक्शन मेन गरजेचं आहे, इथं तुम्हाला जास्त मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि तुम्हाला सिलेक्शन करण्यासाठी मी एक काळजी करू नका, तुमच्या आउट ऑफ मार्क येतील ऐंशी पैकी. ओके, तर हा नंबर लक्षात ठेवा, इथं नंबर तुम्हाला लिहून देतोय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट या नंबरला सेव्ह करून ठेवा. गोविंद नवल सर नावाने व्हॉट्सअपला हाय पाठवा, सर पोलीस पाटील हिंगोली जिल्हा. आपलं श्री अकॅडमीचं ॲप तुम्हाला दिसतंय, याची लिंक पाठवतो आणि लवकर लवकर बॅच जॉईन करून घ्या, कारण जास्त वेळ तुम्हाला मिळत नाही. गावात राहून तुम्ही त्या ठिकाणी पोलीस पाटील होताल. पंधरा हजार सध्याच्या त्याचं वेतन आहे, परत त्याचं वेतन दर पाच वर्षाने वाढतं. ठीक आहे, चलो आता येऊया तुमच्या महत्वाच्या ह्या टप्प्यात दिले राहुल गुप्ता, भारतीय प्रशासकीय सेना, जिल्हा दंडाधिकारी हिंगोली. ओके, आता सगळ्यात हिंगोली जेवढे तालुके आहेत प्रत्येक तालुक्याच्या जागा असतात इथं बरं का, नुसतं हिंगोली जिल्ह्यात सगळे तालुके. आता पात्रता काय आहे बघा, इथं तुमची पात्रता दिलेली आहे. नंबर एक पात्रता काय, कोणाला फॉर्म भरता येतो पोलीस पाटीलचा, तर बघा दहावी पास, काय जे कोणी असेल, मुलगा असेल मुलगी असेल, दहावी पास असाल तुम्ही फॉर्म भरू शकता बिंदास. मग वय किती लागतं त्यासाठी, तर वय लागतं पंचवीस वर्ष पूर्ण, पंचवीस वर्ष पूर्ण तुमचं वय झालेलं असावं आणि कितीपर्यंत पंचेचाळीस वर्ष हे तुमचं सध्या चालू असावं. ठीक आहे, म्हणजे पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं असणं गरजेचं आहे आणि पंचेचाळीस वर्ष चालू. याच्या मधात किती असू द्या, पंचवीसच्या मधात किती असू द्या, तुमचं एखाद्याचं पंचवीस पूर्ण झालेलं आहे, मग सव्वीस वर्ष आहे, तीस वर्ष आहे, पस्तीस आहे, अडोतीस आहे, चाळीस आहे, बेचाळीस आहे, चौवेचाळीस आहे आणि पंचेचाळीस चालू आहे. एखाद्याचं पंचेचाळीस वर्ष एक महिना जरी झाला असेल तरी तो फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे पंचवीस वर्ष कंप्लीट आणि पंचेचाळीस वर्ष चालू असावं, हे सगळेजण फॉर्म भरतात. आता दुसरी त्या त्यापेक्षा महत्वाची अट आहे, काय आहे की कोण फॉर्म भरू शकतं, तर गाव. लक्षात ठेवा इथं गाव दिलंय. गाव कशामुळं, ज्या गावचा रहिवासी आहे त्याच गावचा त्याच गावाच्या आरक्षणानुसार पोलीस पाटीलसाठी फॉर्म भरू शकतो, गावचा रहिवासी. आणि रहिवासी सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट काढायचंय, कुठलं वय डोमासाईल नावाचं सर्टिफिकेट तहसीलचं काढायचंय. ओके, एवढी कळलं तुम्हाला पात्रता, वय, गाव. आता पुढचं बघा अभ्यासक्रम काय, तर ऐंशी मार्काचा तुमचा अभ्यासक्रम आहे. किती मार्क, ऐंशी मार्काचे प्रश्न तुम्हाला एमसीक्यू स्वरूपात ऐंशी प्रश्न ऐंशी मार्काला विचारतात. सिलेबस काय, तर सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये मग कुठले विषय आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, पॉलिटी आहे, सगळे विषय. ठीक आहे. त्याच्यानंतर मराठी व्याकरण, मराठी व्याकरण शब्दसंग्रह सगळं, नंतर गणित, सगळे गणित तुम्हाला, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी, चालू घडामोडी सगळे, मग आंतरराष्ट्रीय, ठीक आहे, राष्ट्रीय आणि महाराष्ट्र सगळे तुम्हाला चालू घडामोडी असणार आहे. आणि हिंगोली जिल्हा विशेष, हिंगोली जिल्हा विशेष, हे सगळं मिळून तुम्हाला टोटल ऐंशी प्रश्न विचारतात. ऐंशी प्रश्न किती मार्काला, ऐंशी मार्कासाठी. आणि इथं ज्याला जास्त मार्क मिळतात लक्षात ठेवा त्याचंच फायनल मध्ये सिलेक्शन होत असतं, तर हे मार्क घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पडले पाहिजे. किती, पंचेचाळीस टक्के, म्हणजे तुम्हाला या ऐंशी मार्कापैकी पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे तुम्हाला इथं छत्तीस मार्क, किती छत्तीस मार्क पडले पाहिजे तरच तुमचं इंटरव्ह्यू साठी सिलेक्शन होतं. छत्तीस मार्क नाही पडले तर इंटरव्ह्यू तुमचा होत नाही, लक्षात ठेवा.
इकडं त्याच्यानंतर असतो तुमचा इंटरव्ह्यू. छत्तीस मार्क पडले इंटरव्ह्यू, पण छत्तीस मार्क पडून फायदा होत नाही. पण काही गावात असं असतं क्वालिफायच होत नाही, छत्तीसच मार्क पडत नाही, ती जागा गावची जागा रिक्तच राहते. असे खूप गाव जालना जिल्ह्यात झालंय, आपणच घेतलं तिथं. ठीक आहे, तिथं खूप सारे तीनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील आपल्या बॅचचे झालेले. आता मुलाखत वीस मार्काची, त्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारतात, पोलीस पाटील पदाची माहिती, शिक्षण काय झालं तुमच्या शिक्षणावर विचारतात, कोणा दहावी झाले असेल दहावी लेवल विचारतात, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन विचारतात, बारावी असेल बारावी, काय नाही जनरल विचारतात. एवढं काय टेन्शन होणार. जालना जिल्ह्याचा पोलीस पाटील इंटरव्ह्यू आपण सगळं डिटेलमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. पोलीस पाटलांची कर्तव्य काय, जबाबदारी काय, यावर तुम्हाला काही प्रश्न विचारतात जे मी घेतोय. आणि जिल्हा विशेष तुमचा, ठीक आहे. आता हिंगोलीचे सांगतो मी, हिंगोली ज्या जिल्ह्याची पोलीस पाटील असेल त्या जिल्ह्याची स्थानिक तुम्हाला थोडीशी माहिती परिसराची विचारतात, बाकी काय विचार नाही, संपला विषय. आणि फायनल तुमची मेरिट लागते, तुमचे लेखीचे मार्क ऐंशी पैकी जेवढे पडतील तेवढे, मुलाखतचे वीस पैकी जेवढे मार्क पडतील तेवढे, असे दोन्हीचं शंभरचं टोटल केलं जातं आणि किती मार्क पडले त्यातून तुमचं फायनल सिलेक्शन होतं. समजा एक उदाहरण आपण घेऊया, तुम्हाला या ऐंशी पैकी इकडं मार्क पडले समजा साठ मार्क पडले तर, आणि या वीस पैकी तुम्हाला इकडे पंधरा मार्क पडले, किती झाले तर पंच्याहत्तर मार्क, झालं तुमचं सिलेक्शन. आणि इथंच एखादं जर असेल तुमच्या गावाला त्याला पन्नास पडले असेल आणि इकडे पंधरा दिले, त्याचं सिलेक्शन होत नाही, कारण इथं तुम्हाला ह्या ऐंशी पैकी जास्तीत जास्त मार्क येणं अपेक्षित असतं. इथं इंटरव्ह्यूला सगळ्याला सारखेच मार्क देतात, एक दोन मार्काचा फरक ठेवतात, बाकी जास्त फरक नसतो. आणि जास्त मार्क असेल त्याची निवड फायनल होऊन जाते. ठीक आहे, ते राहिलं एक तुम्हाला वेळापत्रक दाखवायचं राहिलं, एक सेकंद ना. हा तुमचं झालंय का निवड राहील इथं आठ फेब्रुवारीला तुमचं लेखी एक्झाम होणार आहे. आठ फेब्रुवारी झाल्याच्या नंतर इकडे राहील, इकडे सांगायचं राहील तुमचं. त्याच्यानंतर लेखी परीक्षा दिनांक प्रसिद्ध करणे, लेखी परीक्षेचा निकाल प्रसिद्ध, एक्झाम झाली आठला की लगेच दहा तारखेला तुमचा लेखीचा निकाल प्रसिद्ध केला जाणार आहे. त्याच्यानंतर पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा म्हणजे मुलाखत घेणे आणि अंतिम उमेदवार, म्हणजे तुम्ही लेखी निवड झाला, निकाल लागला की लगेच तुमची मुलाखत आहे. कधी आहे? अकरा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी मुलाखत आहे आणि लगेच तुम्हाला पात्र उमेदवार नियुक्तीपत्र तेरा फेब्रुवारी लगेच तुमच्या हातामध्ये नियुक्तीपत्र, तुम्ही पोलीस पाटील झालेला आहात म्हणून संपला विषय. एवढा आहे फायनल, कळलंय का? आठ तारखेपासून तेरा फेब्रुवारीला फॉर्म भरायला सुद्धा तुमची सुरुवात झालेली. कधी सुरुवात होती फॉर्म भरायला बघा, जाहिरात अर्ज मागवणे बारा तारखेला फॉर्म भरायला सुरुवात होणार, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्या. लवकर आजच आपली बॅच जॉईन करून घ्या, तुमच्याकडे जास्त वेळ त्या ठिकाणी नाहीये. ओके, चलो बॅच जॉईन करायचे नंबर तुम्हाला माहिती आहे ना, नंबर शो करा किंवा मराठीमध्ये प्ले स्टोअरला जायचं, मराठीमध्ये असं टाका श्री अकॅडमी, असंच जर टाकलं, आपण मुद्दाम मराठीतच घेतलेलं आहे श्री अकॅडमी असं टाका, असं मराठीत तुम्ही श्री अकॅडमी टाकलं की या प्रकारचं ऍप तुम्हाला दिसल. तिथं दिसलं ऍप डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये पोलीस पाटील भरती नावाचा कोर्स आहे, तो जॉईन करून घ्या. किंवा आपला नंबर देतोय इकडे बघा, हा नंबर, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. व्हॉट्सअपला हाय पाठवा हिंगोली जिल्हा पोलीस पाटील म्हणून. ओके, चला, नाहीतर या प्रकारच्या लोगो बॅचमध्ये जायचं. ऍप डाउनलोड केल्याच्या नंतर हा दिसतो तुम्हाला लोगो, दिसला, फीस भरून टाका आणि बॅच जॉईन करून घ्या. तुम्हाला नोट्स, प्रश्नपत्रिका, सराव पेपर सगळं व्हॉट्सअपला मिळेल, काळजी करू नका. सगळे व्हिडिओ तुम्हाला ऍपमध्ये पाहिजे. ठीक आहे, थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सगळे हिंगोलीवाले असतील सगळ्या हिंगोलीवाल्याला हा व्हिडिओ शेअर करून द्या.